समाजाच्या वतीनं आपल्याला कळकळीची विनंती, आम्हाला किती वेळेस तुम्ही रोडवर आणणार, किती वेळेस तुम्ही आंदोलन आम्हाला करायला लावणार? या पवित्र अशा क्रांती चौकाच्या, या छत्रपती शिवरायाच्या स्मारकाच्या सानिध्यातून आणि समस्त मराठा जनांच्या, सर्व बहुजनांच्या साक्षीनं सरकारला सांगतो, अंत बघू नका, काहीच नुकसान होणार नाही तुमचं, तुमचं कुठंच काही कमी पडणार नाही. अरे माझ्या गोरगरिबाच्या चेहऱ्याकडे बघा. दादांनी या गोरगरिबाच्या चेहऱ्याकडे बघितलं म्हणून सतरा सतरा दिवसाचं उपोषण दादा करताय, बिना अन्ना पाण्याचं राहत आहे. दादांनी कधी तमा बाळगली नाही, अन्न पोटात आहे का नाही, ऊन वारा याची सुद्धा तमा बाळगली नाही. त्यांच्यावर संस्कारही काही साध्या व्यक्तीचे नाही, साध्या देवतेचे नाही. माझ्या शिवप्रभूने.